गेली अनेक दिवस अनेक तक्रारी आपण उल्हास नदी पात्रामध्ये अनधिकृत भराव आणि बांधकाम होत आहे, आर सी सी बांधकाम, याबाबत तक्रारी करत आहोत. खरं तर याची सुरुवात अशी झाली की बरेच दिवसापासून नदीकाठी भराव आणि बांधकाम चालू आहे. जाता येता सर्वसामान्यसुद्धा बघतात, पण काय चालू असेल, काही शेती काही काम चालू असेल अशी साधारण भावना असते. परंतु जेव्हा त्याचं स्वरूप वाढत चाललं तेव्हा तेथील ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांच्या लक्षात आलं आणि मी किसान मोर्चाचं काम करतो म्हणून काही शेतकरी आपल्या नेहमी नियमित संपर्कात असतात आणि मग शेतकऱ्यांनी दबक्या आवाजात तक्रार आमच्याकडे केली, आमचं जरा नाव घेऊ नका, आम्हाला काही तिथली लोकल बंधनं आहेत, परंतु आम्ही तुम ह्या ह्या गोष्टी आहेत की हे जे काही बांधकाम आणि भराव होतोय ह्याच्यामुळे नदीचं जे प्रसरण पावणारं पाणी आहे ते फुगवटा होऊन अचानक त्याच्यामध्ये भराव वाढल्यामुळे आमच्या गावाच्या शेतीचं, घराचं आणि जीवितहानी होण्याचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण या बाबतीत काहीतरी आवाज उचलावा. मग वस्तुस्थिती पाहण्याकरता आम्ही आमचे पदाधिकारी आणि काही लोक तिथे गेलो आणि वस्तुस्थिती बघितली की बाबा काय. आता त्याच भागातला मी, म्हणजे माझं गाव आमचं मूळचं कोंढाणाच आहे, त्या भागातलाच आहे. त्या भागातला पाण्याचा किंवा तो पुराची जी परिस्थिती त्यावेळेस निर्माण होते, जिथे हे काम आहे सर्वे नंबर एकोणतीस एक हे सर्वे नंबर तमनाथचा सर्वे नंबर आहे, आडिवली गावाच्या सुरुवाताला आहे, महसुली सजा तमनाथ येतो. त्याच्यामध्ये जे काम चालू आहे तिथेच लो लाईन आहे आणि तिथून पाण्याचा प्रस प्रसरण पावतो. जेव्हा पूर येतो तेव्हा नदीची पातळी जास्त पाऊस पडतो, नदीची पातळी वाढते, तेव्हा पाणी पसरतं आणि पूर एकदम घरात शिरत नाही. परंतु आता तिथे जर भराव केल्यानंतर पूर्णपणे रस्त्याच्या लेवलला भराव केल्यानंतर दोन अडीच एकरमध्ये भराव आज जवळजवळ आठ ते दहा फूट भराव आणि संरक्षण भिंत चारशे पाचशे फुटाची लांबीची आणि आठ ते दहा फुटाची उंची वाढल्यानंतर हे पाणी प्रसरण न पावता अचानक वेगवेगळ्या त्याच्या आजूबाजूच्या तीन चार गावामध्ये म्हणजे मोहिली असेल, बीड असेल, तुमचं नेवाळी असेल, आवळस असेल, आडिवली असेल आणि तमनाथ, शिरशाला थोडं कमी एफेक्ट होईल परंतु शिरशे गावातही घुसू शकतं. अशा अनेक गावांमध्ये पाणी लगेच घुसेल आणि तिथे पहिली म्हणजे पावसातच आपल्याकडे भात शेती होते, पावसाळ्यात भात शेतीचं पहिलं पहिलं सुरुवात भात शेतीपासून नुकसान होणार. भात शेतीनंतर आजूबाजूला शेतकऱ्यांची घरं असतात, वस्ती आहे, गावठाणं आहेत, त्याच्यामध्ये घरांमध्ये पाणी घुसून पूर्णपणे घरामध्ये ना नासाडी होऊन <clears throat> जीवितहानीसुद्धा आणि वित्तीय हानी <clears throat> होऊ शकते. ह्या बाबतीत आम्ही तहसीलदार कर्जत आणि पाटबंधारे विभाग कर्जत यांच्याकडे पत्रव्यवहार पहिल्यांदा एकोणतीस दोनला केला.
त्याच्यानंतर कुठलाही रिप्लाय आला नाही, म्हणून पुन्हा चार पाच दिवसांनी आम्ही त्यांच्याकडे गेलो की आम्ही याबाबत तक्रार करत आहोत, शेतकरी तक्रार करत आहेत, शेतकऱ्यांच्याही काही लोकांच्या तक्रारी आहेत, परंतु त्यावर कुठलीच ॲक्शन न होता बिनदिक्कत तिथे काम चालू आहे. मग त्यात त्यांच्यामध्ये नेहमीप्रमाणे सरकारी गोष्टींमध्ये उत्तर असं येऊ लागलं की हा विभाग वेगळा आहे, तो आमचं महसूल म्हणजे तहसीलदारांनी सांगितलं ते जलसंपदाचं काम आहे, आमच्याकडे फक्त महसूलचं काम असतं. त्यांच्याशी संपर्क केला, त्यांना सांगितलं की साहेब तुम्ही असं असं काम, त्यांनी पहिले असंच उत्तरं दिली, येणे जागा आहे, आम्ही काय करणार. मग त्याच्यामध्ये आम्ही सगळी माहिती घेऊन सगळी आज मी आपल्याला इथे देतो की जे काही पूर नियंत्रण रेषेच्या गोष्टी आहेत त्याचे नियमांचं कसं उल्लंघन झालं आहे आणि कसं जाणीवपूर्वक दुर्लक्ष होतंय. मग पुन्हा आम्ही पत्र दिलं की सांगितलं हे काम इलिगल आहे, आम तुमच्याकडनं कुठलंही काम होत नाही आहे, आम्हाला उत्तर दिलं जात नाही, तर आम्ही उपोषणाला बसतो. म्हणजे काल आपण आपल्यालाही मी कळवलं होतं की एकोणीस तारखेला उपोषणाला जर हे काम बंद होत नसेल किंवा योग्य असेल तर आमचं काही म्हणणं नाही, पण सर्व नियम जे प्रायमा फेसी सगळे आम्ही कागदपत्र काढल्यानंतर दिसतंय सर्व अटी शर्तींचा भंग, सर्व पूर नियंत्रण रेषेचा भंग आणि कुठली रॉयल्टी वगैरे काय त्याच्यामध्ये जे काही परमिशन्स किंवा काय लागतात त्याचा कुठलाही नाही, आणि फक्त आमची जागा आहे म्हणून त्यात भरावाचं काम. आणि अगदी खात्रीशीर पत्ता म्हणजे आपल्या ह्यांनी बोलतो की ही गोष्ट ही पूर्णपणे राजकीय वरदहस्तामुळे चालू आहे, नाहीतर सर्वसामान्य शेतकऱ्याची एखादं जर कुठलं काही बांधकाम केलं तर हेच अधिकारी एका दिवसात जाऊन ते काम पाडतात. आज तेच म्हणतायत की तीन तीन नोटिसा आम्ही दिल्यात. हे बघा, हे गुंटूरकर आहेत जलसंपदा विभागाचे पत्र, याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आम्ही हे पूर्णपणे ब्ल्यू लाईनमध्ये काम असून हा सर्वे नंबर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भराव किंवा परमनंट स्ट्रक्चर बांधता येणार नाही. हे काम केलेलं आपण जे आहे हे इलिगल आहे, हे ताबडतोब भराव काढून टाकण्यात यावं आणि तुम्ही परमनंट स्ट्रक्चर जे केलं ते काढून टाकण्यात यावं. तीन नोटिसा त्यांनी दिल्यात तरी अजूनही आज तगायत आपण जर इथून उठून गेलो तर तिथे काम चालू आहे. मग हे कशामुळे धनदांडग्यांकरता हे चालणार आहे का? प्रशासन धनदांडग्यांचीच काळजी घेत आहे का? जो बळीराजा आहे, जगाचा पोशिंदा आहे, त्याच्यावर अन्याय होणार, गावकऱ्यांवरती अन्याय होणार आणि धनदांडगे येऊन इथे रिसोर्ट करणार, ही कुठली पद्धत? आणि आमचा हा सिस्टीमला विरोध आहे. ही सिस्टीमच्या बाबतीत जर अशा पद्धतीने सर्वसामान्यांना ट्रीटमेंट मिळणार असेल तर ती मान्य नाही. हे काम शेवटपर्यंत याचा आम्ही पाठपुरावा करणार. हे टोटली तुम्हाला मी पत्र देतो. साधारणतः आपण एन ए करताना आपल्याला कुठलीही शेतकऱ्याला असेल, एन ए असेल किंवा काही काम करायचं असेल, खरेदी विक्री करायची असेल तरी झोन दाखला आणायला लावतात, त्याशिवाय आपलं रजिस्ट्रेशन होत नाही. हा झोन दाखला आम्ही त्या सर्वे नंबरचा आणलेला आहे. या झोन दाखल्यामध्ये सुद्धा त्यामध्ये सर्वे नंबर एकोणतीस आहे, नदीत बुडलेला भाग असं या झोन दाखल्यात पण म्हटलंय. त्याच्याबरोबरच्या दोन सर्वे नंबरचं त्यांनी भागशः किंवा हरित भागात येतो असे झोन दाखले आहेत, परंतु या स्पेसिफिक एकोणतीसचा एक सर्वे नंबर हा नदीत गेलेला भाग असा याच्यामध्ये उल्लेख आहे.
त्यानंतर यातून याच्या बाजूनी आत्ताच्या कंडिशनला नदीच्या बाजूला हायवे आहे, स्टेट हायवे ज्याला आपण म्हणतो, राज्यमार्ग. तर राज्यमार्गाचं सुद्धा आपण एक पत्र आणलेलं आहे. त्यांनी सांगितलं की तिथून जातो आणि राज्यमार्गाचा नियम असा आहे की त्याच्या बाजूला साधारण दोनशे फूटपर्यंत परमनंट स्ट्रक्चर किंवा काही करता येत नाही सेंटरपासून. हा राज्यमार्गाचं सुद्धा आपण राज्य महामार्गाचाही आणलेलं आहे, म्हणजे बांध सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं माहिती काढलेली आहे आणि त्यांनी म्हटलं हा रस्ता जातोय आणि आता प्रत्यक्ष आपण बघितलं तर तो रस्तासुद्धा डायव्हर्ट करण्याचं काम चालू आहे. ते कोणाच्या परमिशननी चालू आहे? त्यांनी म्हणतात आम्ही काय असं मार्ग बदलण्याचं काही कुठलं काही आमचं नियोजन नाही. मग तिथे प्रत्यक्ष जागेवर मार्ग बदलण्याचाही घाट घातला जातोय. तर ही पूर्णपणे अनधिकृत बांधकाम आहे. हे बांधकाम मी आपणा आपणा माध्यमातून सुद्धा सरकार किंवा जी यंत्रणा आहे तिथपर्यंत आप आवाज पोटव पोचवण्यासाठी आपली पत्रकार परिषद बोलले, आपण सुद्धा आम्हाला सहकार्य करावे आणि प्रत्येक ही बातमी केली पाहिजे की हे कोणाच्या वरद असताना चालू आहे. सर्वसामान्यावर जीवितावर उठलेलं, शेतकऱ्यांच्या गावकऱ्यांच्या जीवावर उठलेलं हे काम ताबडतोब बंद झालं पाहिजे. आम्हाला उपोषणाला आचारसंहितेचं कारण, जमावबंदीचं कारण सांगून आम्हाला उपोषणाला काल परवानगी दिलेली नाही, नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसलो होतो. तुम्ही अन्य मार्गाने या याच्यावर चर्चा करा असं उत्तर तहसीलदार कर्जत यांच्याकडून आम्हाला प्राप्त झालेलं आहे. त्यांच्या आदेशाचं आम्ही पालन करतो जिल्हाधिकाऱ्यांच्या, परंतु आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी ह्याच्यामार्फत सांगायचं आहे, आम्ही निवेदन देण्याकरता जाणारच आणि पुढची आमची जशी आम्ही सर्व पदाधिकारी आणि शेतकरी मिळून निर्णय करणार आहोत की पुढचा जो हरित लवाद आहे त्यांच्याकडे तक्रार, पी आय एल किंवा रिट पिटिशन जे योग्य असेल ते तक्रार आम्ही येत्या दोन तीन दिवसात, आता होळीचा सण एक दोन चार दिवस मागे पुढे होऊ शकतं, परंतु या दोन पाच दिवसात आम्ही या सगळ्या करणार आहोत. आपण जर आम्हाला सहकार्य केलं तर आपल्या तालुक्यात ही इल्लीगल बांधकामांची जी प्रथा पडलेली आहे ती बंद होईल आणि जर इथे कुठेतरी शासन झालं तर असं कोणी हिंमत याच्या पुढे करणार नाही, असं नम्र विन निवेदन आपणास करत आहे.